मी भाऊ म्हणून सांगतोय, तुमचे वडील कोर्टामध्ये पट्ट्यावाले होते. कोण होते? पट्ट्यावाले होते, पट्ट्यावाले. तुकाराम सखाराम हजारे, नामदेव इब्राहिमभाई हजारे, असे तुझे वडील म्हणत होते ताई कोर्टासमोर. तू कुठल्या कुळीतली आहे, कुठल्या वंशातली आहे मी बोलणार नाही ताई, कारण भारतीय संविधानात तुला अधिकार दिलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर नावाचं जर वंशज जन्माला असतं ना तर ताई, तर पाच वर्ष काताडे काढायची पाहिजे जनावराला, मेलेल्या जनावराचे, मेलेल्या जनावराचे काताडे काढायची पाळी तुझी आली असती ताई. फक्त बाबासाहेब आंबेडकरांची कृपा, संविधान लिहिलं, पट्ट्यावाला खासदार झाला, राज्यपाल झाला, आणि ताई तू आमदार पण झाली ग. थोडी जाणीव ठेव ना सोन्या, बाबड्या जाणीव ठेव. त्या घराचे लय उपकार आहेत, लय उपकार आहेत. चौथी पिढी आहे, उन्हात फिरती आहे. सकाळी आल्यानंतर मला जेवण करायचं का, तर नको म्हणले, मोर्चा झाल्यावर जेवण करू. हे लागतं, हे लागतं, हे कुणाच्या नशिबी नाही, कुणाला येत नाही. त्यांनी दिलं म्हणून तुम्ही आज हेलिकॉप्टर मध्ये फिरताय, नाही तर तुम्ही आल्यानंतर लोक नाक दाबत होते, कारण तुम्ही काताडे काढीत होते. बाबासाहेबांमुळे हा ठिकाण मिळालेला आहे. बाबासाहेब जन्माला आले नसताना संविधान नसतं आलं तर तुमची काय अवस्था झाली असती. म्हणून मी कोलाट्याचं पोरग, नातरुणीचं पोरग त्या घरासोबत एकनिष्ठ राहतोय. हे देणं आहे या ठिकाणी, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, लढाई लढायची आहे दादा. ही क्रांतीची भूमिका आहे, ही क्रांतीची भूमिका आहे. ही भूमी वांजट नाहीये, ही क्रांतीची भूमिका आहे, ही वाजंट भूमिका नाही आहे दादा. या क्रांतीच्या भूमिकेमधून, भूमीतून तुमच्यासारखा एक युवक तरुण आंबेडकर नावाचं रोपटं घेऊन संघर्षाची, लढ्याची, मशालीची सुरुवात करतोय. शालूट दादा, लढा यशस्वी होईल एवढीच्या ठिकाणी विनंती करतो. आपण सगळ्यांनी ताकद द्यायची. दोन घोषणा देतो, पोलिसांना घोषणा दिली तर चालतील, हळद म्हणा जर जे जिंदाबाद म्हणले तरी चालतील. आपलेच लेकर आहेत पंचायत, काय बरेच जण ओळखी पाळखीचे आहेत माझ्या, त्यांची अडचणी, पण दादा मनातून आपल्या सोबत आहेत बरं का सगळे. हा, ते मला सगळे सांगत असत काय चाललंय काय नाही ते. जोरात मी शपथ घालतो, ज्याचं लग्न झालंय त्याच्या बायकोची शपथ, ज्याचं लग्न नाही झालं त्याच्या होणाऱ्या बायकोची शपथ, आणि जर कुणाचं काय झालं नसेल तर शेजाऱ्या पाजाऱ्या शपथ. हात वर करायच्या आणि घोषणा द्यायच्या, बरोबर आहे? बघू कोण हात वर करत नाही. पत्रकार मंडळींनी जरी हात केलं तर चालेल, काय तुम्ही आमच्याच काय करता? सकाळपासून उन्हात बसलेत बिचारे आमच्यासाठी. दादाला ऐकायचंय जोरात. हा, मी म्हणून वंचित बहुजन आघाडी तुम्हाला सगळ्यांना विजय असो. जोरात लागा, होऊन जा म्हणजे उठून बरं. वंचित बहुजन आघाडीचा विजय जर आई जरा जोरात की मग आता ढुकून ढुकून बेजार झाली मला. जोरात उपोषण करते पण आपलेच सगळे भाऊ. वंचित बहुजन आघाडीचा थोडा आवाज वाढून वागा ना थोडं.
विजय असो.
दादाला ऐकायचं ना, दादाला ऐकणं सोपं नाहीये. डायरेक्ट स्टेशन आहे, डायरेक्ट स्टेशन एफ छप्पन आहे. जोरात वंचित बहुजन आघाडीचा
विजय असो.
अजून एकदा आवाज. वंचित बहुजन आघाडीचा जय भीम, धन्यवाद.
विजय असो.
सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन जो देशामध्ये चाललेला जो एक घोटाळा आहे त्या घोटाळ्याच्या विरोधामध्ये आज या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातल्या कलेक्टर ऑफिसच्या विरोधात ठिकाणी आपलं म्हणण्यासाठी मांडण्यासाठी आज जन आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. खरं तर मित्रांनो, या मोर्चाकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. त्याचं कारण असं आहे की हा मोर्चा ज्यांच्या विरोधामध्ये निघालेला आहे त्या मोर्चाचं जे खरं कारण आहे ते ईव्हीएम मशीनचा जो असणारा घोटाळा आहे त्या घोटाळ्याचा पडदा उघडा पाडण्यासाठी आजचा हा मोर्चा आयोजित केलेला आहे. याच्यामुळे या मोर्चामध्ये काय घडतंय याच्याकडे सगळ्या पक्षांचं लक्ष आहे. मला येताना मोर्चामध्ये एक जण हळूच कानात सांगितलं की म्हणे तुमच्या मोर्चाकडे नरेंद्र मोदीचं पण लक्ष आहे. मी म्हणलं ते मोदी आणि फोदी, त्याचा बापाचा बाप जरी आला, त्याचा बापाचा बाप जरी आला तर त्याच्या बापाचा बाप ज्याने भारतीय संविधान लिहिलं, हा विस्कटलेला देश, हा तुकड्यामध्ये वाटलेला देश, ज्याला दीडशे वर्ष सहाशे वर्ष गुलामीचा कलंक लागला होता, तो कलंक पुसण्याचं काम ज्या महामानवाने केलं त्याचा पणतू या आंदोलनाचा रणशिंग फुकण्यासाठी सोलापूर सारख्या ऐतिहासिक नगरीमध्ये येतोय. त्याच्यामुळे मोदी आणि मोदी तुझ्या बापाला सुद्धा मी घाबरत नाही या ठिकाणी. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? पोलीस खात्याला माझी विनंती आहे, सीआयडीच्या आयबीच्या जर कोणी रिपोर्टर असतील तर त्यांनी काळजीपूर्वक लिहून घ्या, हा मोर्चा निर्णायक आहे.
आणि कोपऱ्या आपल्याला सगळ्या पक्षाच्या माणसं बसलेत. राष्ट्रवादी बसलंय, कुठं बसलंय ती पण मला माहिती आहे. काँग्रेस कुठं बसलाय ते पण मला माहिती आहे. भाजप कुठं बसलाय ते पण मला माहिती आहे. बाकीचे हौश गौश कुठं कुठं बसले ते पण मला माहिती आहे. तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाने स्वतःच्या सहीने पत्र लिहिलं, अरे भारताचं संविधान धोक्यात आहे, त्या संविधान वाचवण्यासाठी तुम्ही सगळे एकत्र या. का रे, तुम्हाला काय मर्यायचा गोळा उठला होता का रे? का शर्ट खाली घालून बसले? अरे तुम्ही कुणाला भिवून शर्ट खाली घातले होते? बाळासाहेबांनी पत्र लिहिलं, माझ्या भावाने आणि बहिणीला विनंती आहे, देश वाचवण्यासाठी ईव्हीएम मशीन हटवा. कुणाही माईच्या लालाने पुढे येऊन बाळासाहेबाला साथ दिली नाही तर दुःख आम्हाला आहे मित्रांनो. अरे देश वाचवण्यासाठी बाहेर पडणारा माणूस पवार साहेब, तुमची सुद्धा दातखिळी नाही उघाडी. पवार साहेब, तुमची सुद्धा दातखिळी उघाडी नाहीये. बाबासाहेबांचा नातू पत्र लिहितो आणि आव्हान करतोय, मदत केली पाहिजे. राहुल गांधी चोपन्न वर्षाचा तरुण आहे म्हणले, दादा मी त्रेपन्न वर्षाचा आहे. नवीन फॅशन चालू झाले, छप्पन वर्षात झालं तर म्हणते मी तरुण आहे. आमच्या चंद्रशेखर भाऊ मला सकाळी म्हणले, ते शरीराने म्हातारे झाले पण मनाने तरुण आहेत. वार शब्बास पट्टे. मी नवीन या ठिकाणी स्लोगन ऐकलं की माणूस वयाने जरी म्हातारे झालं तरी म्हणे मनाने तरुण आहे. तसे ते राहुल गांधी साहेब. काँग्रेसच्या पुढे आव्हान आहे माझं, स्वतःला पुरोगामी समजता, सेक्युलरचा विचार मांडता, मुसलमानांच्या, दलितांच्या, भटक्यांच्या, आदिवाशांच्या, बारा बलुतांच्या, ओबीसींच्या दारात जाताना म्हणता आम्ही सगळे पुरोगामी आहेत, ह्यांना कुठला घोडा लावला पाहिजे त्याचा विचार करतो मी या ठिकाणी. अरे खोटं कवर बोलता, जिकडे घुगऱ्या तिकडे उदा उदा. तुम्ही या ठिकाणी त्या भारतीय संविधान वाचवण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांचे नातू रस्त्यावरती आले, पत्र लिहिलं, कुणाची माय गेली नाही उत्तर द्यायला आणि पाठिंबा द्यायला इतके घाबरत होते, त्यांच्या लेंड्या पातळ झाल्या होत्या. का म्हणलं पत्र दिलं आणि पाठिंबा दिला किती मोदी ईडी लावतो, ईडी काय लावतोय? ईडी लावतो, ईडी. आणि एकमेव पट्टी आम्ही ऐकतो, आंबेडकर कुटुंब आहे, ईडी नाही आणि पिढी नाही, चल या पटांगणामध्ये.
आम्हाला नाही का भीतीची इडीची बिडीची, आमच्या घरात काहीच नाही. मी तर कोलाटी आहे, इकडून बांधार घुसलं की तिकडे निघतंय. भटक्यातले बेचाळीस जाती आहेत. वडारे तिरमले, कायकडे तिरमले, डवरी गोसावी मर्यवाला आहे, कांदार भाटे माकडवाला आहे, नाथपंथ डवरी गोसावी आहे. चौऱ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा दादा ह्या देशामध्ये आम्हाला राहायला घर नाही, माणसं मेल्यानंतर पुरायला जागा नाहीये. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानावरती माझ्यासारख्या एका नातराणीच्या पोराला भाषण करायला मिळतं, याची इतकी मोठी किंमत कोणतीच नाहीये मित्रांनो. संविधान दिलं, त्या संविधान वाचवण्याची वेळ आलेली आहे मित्रांनो. हिशोब विचारायचा आहे महाराष्ट्रामधल्या पाच वाजण्याच्या पुढे शहात्तर लाख मतदान कसं काय झालं? बघा मित्रांनो, माणसं शाळा सुटल्यानंतर मुलं शाळेतून निघून जायची गडबड करताय आणि पाच वाजल्यानंतर नवीन जगामध्ये घड घटना घडी परिवर्तन झालं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.